भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्राताई वाघ ह्या नागोठणे येथे आयोजित महिला मेळाव्यासाठी मार्गस्थ होत असताना मुंबई गोवा महामार्गावरील हॉटेल साई सहारा येथे थांबून भाजप कार्यकर्त्यांशी सदिच्छा भेट झाली. यावेळी भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील आणि महिला मोर्चा उपाध्यक्षा शर्मिला पाटील यांनी शेकडो महिला कार्यकर्त्यांसह त्यांचे औपचारिक स्वागत केले. उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये पेण तालुकाध्यक्ष संजय डंगर, नरेश महाराज, जगदीश पाटील, संजय घरत, निशाकर घरत यांचा समावेश होता. चित्राताईंनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत महिलांच्या सक्रिय सहभागाचे कौतुक केले. नागोठणे येथे होत असलेल्या कार्यक्रमात त्या प्रमुख वक्त्या म्हणून सहभागी होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महिला सक्षमीकरण विषयक योजनांची माहिती त्या महिलांपर्यंत पोहोचवणार आहेत. या सदिच्छा भेटीने महिला कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.